वावोशी प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी निवासस्थानाची अवस्था अत्यंत गंभीर बनली असून केवळ 6 वर्षांपूर्वी बांधलेली इमारत आज अक्षरशः वापरात येण्याच्या स्थितीबाहेर गेली आहे. फक्त दुसऱ्याच वर्षी छप्पर गळू लागल्यामुळे इमारतीच्या सर्वच खोल्यांमध्ये पाणीच पाणी पाहायला मिळत आहे. त्यामुळे या इमारतीच्या दर्जाबाबत मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. 2019मध्ये जिल्हा नियोजन समिती कार्यक्रम 2018-19 अंतर्गत 30 लाख रुपयांच्या अंदाजपत्रकात ही इमारत बांधण्यात आली होती. कामाची जबाबदारी फायरविंग्ज इन्फ्राकॉन सर्व्हिसेस दहिवली यांच्याकडे देण्यात आली होती. माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांच्या हस्ते आणि रायगड जिल्हा परिषद आरोग्य सभापती नरेश पाटील आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत या निवासस्थानाचे उद्घाटन झाले होते. मात्र इमारतीच्या दुसऱ्याच वर्षापासून गळती सुरू झाली असून सध्या संपूर्ण छप्पर गळत आहे. सर्वच खोल्यांमध्ये पावसाचे पाणी साचत आहे. तसेच विजेच्या वायरिंगमधून शॉक बसत असल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी नमूद केले आहे. या भिंतींना हात लावणेही धोकादायक बनले आहे. वावोशी हे आरोग्य केंद्र दुर्गम भागातील अनेक गावांसाठी एकमेव उपचार केंद्र असल्यामुळे त्या ठिकाणी डॉक्टरांची 24 तास उपस्थिती गरजेची आहे. मात्र सध्या निवासस्थान वापरायोग्य नसल्याने वैद्यकीय अधिकारी त्या ठिकाणी वास्तव्यास राहू शकत नाही. त्यामुळे रुग्णसेवेत अडथळा निर्माण होण्याची शक्यता आहे. या निवासस्थानाचा स्ट्रक्चरल ऑडिट करून योग्य दुरुस्ती करावी यासाठी बांधकाम विभाग कर्जत यांना 18 ऑक्टोबर 2024 रोजी पत्र देण्यात आले होते. याशिवाय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रायगड यांनाही 22 जुलै 2024 रोजी निवेदन देण्यात आले होते. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. निकृष्ट दर्जाचे काम, दोष निवारण कालावधी संपल्यानंतरही न झालेली देखभाल आणि प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी असून ठेकेदार आणि संबंधित विभागाची उच्चस्तरीय चौकशी करून जबाबदारी निश्चित करण्याची मागणी होत आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.